अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने मालवण राजकोट येथे जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी नवे नवे त्या ठिकाणी ती घटना घडल्यानंतर जी काही वक्तव्य त्या ठिकाणी सन्माननीय नारायण राणे खासदार यांचे आले, त्याचा निषेध करून त्यांना जोडो मारो आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आज अकोले महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ आपल्या महाराष्ट्राचे नाही तर संपूर्ण देशाचे हिंदुत्वाचे कवच कुंडल आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पुतळा या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्याची गरिमा काय असायला पाहिजे होती. त्या पुतळ्याचा तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर, तो पुतळा पडल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात 40 ताशी 40 किलोमीटर वारा वाहत होता त्याच्यामुळे तो पडला असेल. अरे लाज वाटत नाही मुख्यमंत्र्यांना असे शब्द उच्चारायला? त्या ठिकाणी ज्यांची घरं आहेत, घरं, अरे आपण साधं घर जरी बांधलं तर 10-10, 20-20, 50-50 वर्ष टिकतं. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, आपल्या सगळ्यांचे दैवत आहेत. तो पुतळा बांधताना सुद्धा तुम्हाला काय काळजी घ्यायला पाहिजे होती तुम्हाला कळत नाही. प्रशांत कदम म्हणून एक पत्रकार आहेत, त्यांनी असं सांगितलं की पुतळा बांधून झाल्यानंतर पुतळ्याचं उद्घाटनाच्या 8 दिवस अगोदरच त्या पुतळ्याचा डावा हात तुटून पडला होता. ही इनसाइड स्टोरी त्या प्रशांत कदमांनी सांगितलेली आहे. एवढं मोठं शिल्प त्या ठिकाणी आमच्या दैवताचं बांधण्यात आलं आणि ते शिल्प बांधत असताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे, तो पुतळा कशा प्रकारे 50 वर्ष, 100 वर्ष, 200 वर्ष जागेवरती सुस्थितीत राहील याची काळजी घेतली पाहिजे. आणि तो पुतळा बनवायला कोणाला दिला यांनी, तर त्यांच्या मुलाच्या जवळच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना का दिला, तर त्यांचे जवळचे होते, त्यांना पैसे खायचे होते, भ्रष्टाचार करायचे होते. आणि तो हरामखोर जयदीप आपटे त्याच्या फेसबुकवर, ट्विटरवर आणि इन्स्टावरती काय सांगतोय, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे खून अफजल खान वधाच्या वेळेला लागली होती ती दाखवतोय. त्या हरामखोराला काय, त्या कुलकर्णी जो होता अफजल खानाचा वकील, ज्यांनी महाराजांवरती तलवार मारली होती, त्या कुलकर्ण्याचं मोठं करायचंय का? असल्या प्रकारच्या नीच वृत्तीच्या लोकांना यांनी कामं दिली, भ्रष्टाचार केला आणि त्याच्यामध्ये हे नारायण राणे स्टेटमेंट काय करतायत, तर रात्रीतून तुम्हाला मारून टाकेल. काय मोगलाई माजली आहे काय? नारायण राणेंना आम्ही अकोले तालुका शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीने इशारा देतोय, आपण खासदार आहात, वयस्कर आहात, 70-75च्या पुढे गेलेले आहात, आपण सावधानीने बोलावं, आपल्या तोंडातनं काय शब्द येतात त्याची काळजी घ्यावी, अन्यथा आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरू दिले जाणार नाही. नारायण राणेची मुलं सुद्धा काय स्टेटमेंट करतात, आमचे पोलीस अधिकारी, SP लेवलचे अधिकारी त्यांच्या अंगावर जातात, अरे तुरे करतात. अरे गृहमंत्री आमचा शंड आहे का? गृहमंत्र्यांनी काय करायला पाहिजे? त्याच्या पोलिसांना अशा प्रकारे बोलल्यानंतर एक अक्षर नाही, एक अक्षर गृहमंत्री फडणवीस टरबुजीच्या हातात तोंडात आलेलं नाही. आया बहिणींची तुम्हाला आता दुसरा एक विषय छोटा बोलतो आणि मी थांबतो. या ठिकाणी आया बहिणीची यांनी 1500 रुपये द्यायचं सांगितले. नकोच आमच्या आया बहिणींना 1500 रुपये, आमच्या आया बहिणींना संरक्षण पाहिजे, सुरक्षितता पाहिजे. त्या ठिकाणी 4 वर्षाच्या बालिकेवरती जो बदलापूरमध्ये प्रसंग घडला, त्यानंतर त्या मुलीची आई आणि वडील ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गेले, त्यांना 12-12 तास त्यांची FIR घेत नव्हते. काय FIR घेत नव्हते? कारण ती शाळा भारतीय जनता पार्टीशी निगडीत असलेल्या एका अधिकाऱ्याची, पदाधिकाऱ्याची होती. अशा प्रकारे मोगलाई यांच्या माध्यमातून चालू आहे. 2014ला फडणवीस टरबुजा ज्या वेळेला CM झाला तेव्हापासून तुम्ही पहा, या महाराष्ट्राचं राजकारण खुनशी राजकारण झालेलं आहे. आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे, रूढी परंपरा आहे, एक चांगलं राज्य म्हणून म्हणलं जातं, आज महाराष्ट्राची बदनामी होत आहे आणि UP बिहारच्या प्रमाणे आपलं आज बदनामी होत आहे. आयाराम गयारामची संस्कृती चालली आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांच्या ज्यांच्या हातातून अपमान झालेला आहे, त्या पुतळ्याच्या माध्यमातून असेल किंवा कोश्यारीच्या माध्यमातून असेल, माझी आपल्या राज्याचे राज्यपाल यांना सगळ्यांना ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमची महाराष्ट्रीयन जनता धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजे स्वाभिमान. अगदी औरंगजेबापासून तर अगदी उद्धव साहेब, आदित्य साहेब ठाकरे यांच्यापर्यंत महाराष्ट्राची जी अस्मिता जपली जाते, गेल्या 400 वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रानं जे एक तेज ह्या हिंदुस्थानला दिलेलं आहे, जगाला दिलेलं आहे, हे कुठल्या तरी एका जातीय मानसिकतेला हे सहन होत नाही. म्हणून छत्रपतींचा पुतळा उभारताना अक्षरशः पत्र्यानं, ज्याला पुतळ्यातलं कळतं, अक्षरशः पत्रा ठोकून तो बनवला होता, असा पुतळा दिसतोय. कुठल्याही प्रकारचं छत्रपतींचं प्रपोर्शन त्याला नाही. आणि पंतप्रधान पदाला एक गरिमा असते, तिचा आम्ही आदर करतो. मुख्यमंत्री पद, राज्यपाल यांना एक गरिमा असते, परंतु ह्यामध्ये बसलेले जर हरामखोर भेडिये जर असतील तर यांना चपलानच मारलं पाहिजे. कारण ज्या एका मानसिकतेनं यांच्यावर कब्जा केलेला आहे, तर अगदी औरंगजेबापासून तर अफजल खानापर्यंत ह्या हरामखोरांनी ज्या सुपाऱ्या घेतल्यात ते निभवायचं काम चाललंय. म्हणून आज आमचा आदर्श त्यांनी माती मेळवण केलेलं आहे त्याचं. आज आमचा छत्रपतींचा पुतळा नाही पडत, ह्या महाराष्ट्राची अस्मिता पडते, ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान पडतोय आणि तो एका जातीय मानसिकतेमधून पडतोय. ह्या सगळ्यांना जर ठेचायचं असेल तर हे चपलान बुटं मारून चालणार नाही, यांचा कायमचा बिमोड केला पाहिजे. म्हणून या इथल्या जनतेला, महाराष्ट्रीयन जनतेला, तुम्हाला उद्या हिंदुस्थान सांभाळायचं आहे, म्हणून ती लायकी तुमच्यात असण्यासाठी, कारण ती लायकी मारली जाते, याचा तुम्ही जरूर अभ्यास करा. पक्षीय राजकारण बाजूला सोडा, ह्या विचारधारा बाजूला सोडा, परंतु छत्रपती सगळ्यांचे आहेत. हे जे कांडे कुत्रे, अगदी हा फडतूस असेल नागपूरचा किंवा त्यानं हे पाळलेले हे दाढीवाले अमके तमके हे टिल्ले पिल्ले, हे जर कोणावरही धावत असतील तर यांचा विचार करायची वेळ आलेली आहे. म्हणून या छत्रपतींच्या पुतळ्याच्या निमित्तानं ही शेवटची घंटा वाजलेली आहे की छत्रपतींचा अपमान नाही, हा तुमच्या अस्तित्वाचा अपमान आहे. छत्रपतींचा जन्म वाया जाईल असे कृत्य आपल्याजवळून घडलं नाही पाहिजे. ही प्रत्येक या महाराष्ट्रीयन माणसानं दखल घ्यावी आणि यांचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. मी तर ह्या भेडियांना चपलानंच मारावं असं म्हणतो, यांचा निषेध करतो आणि थांबतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवाने पडला ही देशाच्या अस्मितेला धक्का लागणारी गोष्ट आहे. खरं तर हा पुतळा बनवतानाच त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी होत्या आणि ज्या आपटे नावाच्या शिल्पकाराने हा पुतळा बनवला त्याने जाणीवपूर्वक त्या पुतळ्यामध्ये काहीतरी विघ्न येईल अशा प्रकारची त्याची रचना केलेली होती. ज्या शिल्पकाराला 6 फुटाच्या पुढचा पुतळा बनवण्याचा अनुभव नाही, ज्या शिल्पकाराने 6 फुटाच्या पुतळ्याची परवानगी घेतली आहे, अशा नवीन तरुण 20-25 वर्षाच्या शिल्पकाराला हे शिल्प छत्रपतींचं शिल्प देण्याचे ही जी काही सरकारची आणि नेव्हीची कृती आहे त्याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. खरं तर हा आपटे नावाच्या शिल्पकाराने छत्रपतींच्या कपाळावर जी खून होती ती एका कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने केली होती, ती जाणीवपूर्वक तशीच ठेवली, हे सुद्धा एक षडयंत्र आहे. आणि म्हणून आमचं या निमित्ताने अशी मागणी आहे का यासाठी जे जे दोषी असेल, मग तो आपट्यासारखा शिल्पकार असेल किंवा याचा ऑडिट स्ट्रक्चरल ऑडिट करणारा पाटील नावाचा जो कोणी व्यक्ती असेल, या दोघांवर गुन्हे दाखल होऊन कडक शासन झालं पाहिजे. आणि ज्या अशा प्रकारची हिंमत महाराष्ट्राच्या अस्मितेला करणारा जे कोणी दोषी आहेत, मग ते सरकारमध्ये मिंदे गटातले असेल किंवा मग राणे गटातले असेल, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून हा जो छत्रपतींचा अपमान नव्हे तर या देशाचा जो अपमान आहे, या देशाच्या अस्मितेचा अपमान आहे, त्याचा पुन्हा एकदा निषेध करतो. आणि सरकारला, जे सरकारने छत्रपतींच्या विषयी गद्दारी केलेली आहे त्या सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत या देशातला सर्वात मोठा पुतळा छत्रपतींचा पुतळा किंवा स्मारक होत नाही तोपर्यंत या देशातला शिवप्रेमी शांत बसणार नाही अशी या निमित्ताने ग्वाही देतो. आणि सरकारने जे अरबी समुद्रातलं शिवस्मारक सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून लटकवलेलं आहे, 100 कोटी रुपये पाण्यात घातलेले आहे, ते शिवस्मारक सुद्धा तात्काळ मार्गी लावावं अशी सुद्धा मागणी या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण जवळील राजकोट किल्ल्यावर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ज्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, हा पुतळा अगदी वाऱ्याच्या वेगामध्ये त्या ठिकाणी पडला आणि शेकडो तुकडे या पुतळ्याचे त्या ठिकाणी झालेले सर्वांनीच बघितले असतील. या ठिकाणी सर्वांना एकच सांगायचंय, काही दिवसांपूर्वी या शासनानं लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊ योजना आणला, परंतु या महाराष्ट्राचा आणि देशाचा आराध्य दैवत असलेले आमचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवहेलना होत असताना या सरकारचं मात्र या ठिकाणी लक्ष नाही. 24 वर्षीय तरुणाला त्या ठिकाणी या सरकारनं कंत्राट दिलं, तो संबंधित कंत्राटदार आणि हा पुतळा बनवणारा कारागीर या दोनही व्यक्तींना त्या ठिकाणी काम देत असताना या संपूर्ण प्रकरणाचं एस्टिमेट कशा पद्धतीने झालं, ज्या इंजिनियरनं हे एस्टिमेट केलं त्या इंजिनियरसह या संबंधित प्रकरणाशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. खरं तर 67 वर्षांपूर्वी या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी प्रतापगडावर छत्रपती शिवरायांचा एक अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उभारला आणि हा पुतळा तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांनी त्या ठिकाणी हा पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी केलं. पंडित नेहरूंनी या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर 67 वर्ष या ठिकाणी झाली, परंतु तो पुतळा मात्र त्या ठिकाणी डौलानं त्या ठिकाणी उभा आहे. आणि अगदी 8 महिने 22 दिवसांमध्ये या सरकारनं जो पुतळा उभारला तो पुतळा त्याचे अनेक तुकडे त्या ठिकाणी झाले. या पुतळ्यामध्ये वापरण्यात आलेलं स्टील असेल, मेटल असेल, पंचधातू असेल, याची क्वालिटी काय होती, याचं क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून अवलोकन केलं गेलं का, यांची संपूर्ण जबाबदारी या सरकारची आहे. आणि खरं सांगितलं तर या मिंदे सरकारच्या माध्यमातून हे चित्र आपल्यासमोर उभं आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचं एक जातीवंत उदाहरण हे या घडलेल्या घटनेच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आमच्या आदित्य साहेबांनी या पुतळ्याचं त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी झालेला जो गोंधळ आहे, नारायण राणेंनी अगदी घरामध्ये रात्रीतून ठेचून मारू ही जी काही भूमिका घेतली, जे वक्तव्य केलं, या वक्तव्यावर या राज्याचे गृहमंत्री बोलतायत की नारायण राणेंची ती बोलण्याची स्टाईल आहे. ही काय बोलण्याची पद्धत झाली का? त्या ठिकाणी नितेश राणेंनी देखील आमच्या आदित्य साहेबांचा ताबा अडवण्याचं काम केलं. या संपूर्ण राणे परिवारावर त्या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारनं गुन्हा दाखल केला पाहिजे.
पोलीस प्रशासनावर त्या ठिकाणी बळजबरी करून अरेरावीची भाषा करणाऱ्या नितेश राणेवर देखील गुन्हा दाखल केला पाहिजे. या सरकारचा महाविकास आघाडीच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.